आणि औरंगजेब म्हटल्यावर थोडंसं घाबरायला होतं मला सुद्धा. त्याचं कारण असं आहे, यांनी अहो बापाला कैदेत टाकलं, भावांना मारलं, कारण त्याच्याशिवाय गादीवर येताच येत नव्हतं. भाऊ दिसला की मारायचं, म्हणजे आपली गादी मोकळी झाली. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्या पुस्तकात असं लिहिलं आहे की या मुघल शहाजाद्यांना असं वाटत असे की आपला बापच जन्माला आला नसता तर किती बरं झालं असतं, आपणच गादीवर जाऊन बसलो असतो तिथे सगळं. पण औरंगजेबाने त्याच्या मुलाला मारलं, सुलतान मेहमद, सुलतान मोहम्मद सुलतान म्हणून त्याचा थोरला मुलगा होता, त्याला मारलं. म्हणजे भारतात त्यावेळेला कोणीही माणूस मेला ना की एक अफवा अशी असायची, औरंगजेबाने विषप्रयोग करून मारला त्याला म्हणून. असा औरंगजेब 89 वर्ष जगला. 24 ऑक्टोबर 1618ला दोहदला त्याचा जन्म आहे. 20 फेब्रुवारी 1707ला 25 वर्ष महाराष्ट्रात राहून औरंगजेब मेला. मराठ्यांवर विजय मिळवता आला नाही त्याला सगळ्याच्या.